लाडक्या बहिणींनी व्यवसायातून स्वाभिमान उंचविला. शिवसेनेने खऱ्या अर्थाने महिलांचे हात बळकट केले. वैशाली डोंगरे. शिरोळ तालुक्यातील आघाडीच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीनिमित्त आयोजित कार्यक्रमात शिवसेना महिला जिल्हाप्रमुख वैशाली डोंगरे यांनी महिलांना आत्मनिर्भरतेचा संदेश देत शिवसेनेच्या महिला सक्षमीकरणाच्या कार्याचा गौरव केला. यावेळी त्या म्हणाल्या, लाडक्या बहिणींनी मासिक निधीतून सुरू केलेल्या छोट्या व्यवसायातून आपल्या कुटुंबाच्या गरजांना हातभार लावला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने उपमुख्यमंत्री व पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी महिलांचे हात बळकट केले आहेत. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या पुढाकारातून महिलांना विविध प्रशिक्षण दिले गेले. यात लाडकी बहीण योजनेचा मोलाचा सहभाग असून त्यामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढला आहे. शिवसेना शिंदे गटात महिलांना समान न्याय आणि योग्य सन्मान दिला जात असल्याचेही डोंगरे यांनी यावेळी सांगितले. आता शिरोळ तालुक्यात भगवा फडकवण्यासाठी सज्ज व्हा असे आवाहन करत त्यांनी पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर दिला. कार्यक्रमात उपस्थित प्रमुख पदाधिकाऱ्यांनीही मनोगते व्यक्त करताना शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या रूपाने आम्हाला सक्षम भाऊ भेटला आहे. त्याच्या मार्गदर्शन त्यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी स्वाभिमानाने मान उंचावून शासनाकडे योजना आणि पक्षाचे कार्य घरोघरी पोहोचवावे असे सांगितले. याप्रसंगी शिरोळ तालुका व इचलकरंजी शहरातील नूतन पदाधिकाऱ्यांचीही निवडी करण्यात आल्या, ज्यामुळे तालुक्यातील महिला आघाडी अधिक संघटित व सक्षम होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी उपजिल्हा प्रमुख माधुरी ताकारे, शिरोळ तालुका प्रमुख अर्चना भोजने, शिरोळ कार्याध्यक्ष स्वाती भापकर, जयसिंगपूर शहर प्रमुख प्रियांका धुमाळे, समन्वयक राणी तिवडे, शिरोळ शहर प्रमुख हेमलता जाधव, जयसिंगपूर उपशहर प्रमुख रोहिणी सांबरेकर, ज्योत्स्ना भिसे इचलकरंजी यांच्यासह शिरोळ तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.